सांगली शहर व जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त पोलीस आयुक्त रितू खोखर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन क्राईम टास्क फोर्सच्या कामकाजाचाही आढावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतलाय. जिल्हा परिषद कक्षात आयोजित या बैठकीत जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, सांगली शहराच्या पोलीस उपअधीक्षक विमला एम प्रत्यक्षात व उपविभागीय पोलीस अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. अनावश्यक शस्त्र परवाने रद्द करावेत असे सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्ह्यातील गुन्हे घरगुती कारणातून होत असून अशा गुन्ह्यांमध्ये ते घडू नयेत यासाठी समुपदेशन व प्रबोधनाचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर प्रशासनाने छोट्या पोलीस चौक्यांसाठी जागा अंतिम करावी. यातून धाक राहून गुन्हेगारी घटना कमी होण्यासाठी, गुन्हेगारी घटना घडू नयेत यासाठी व नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर गुन्हा घडला की लवकरात लवकर गुन्हे उकल करण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे कौटुंबिक गुन्हे कमी होण्यासाठी मदत होईल. अशा संभाव्य गुन्हेगारांना वचक बसेल असे ते म्हणाले. शिवजयंती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक पद्धतीने साजरी करतानाच दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमा प्रत्येकाच्या घरात असाव्यात असे आवाहन करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, आगामी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमात सर्व समाजांच्या नागरिकांनी सहभागी व्हावे. सकारात्मक पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करावी. मिरवणुका शांततेत काढाव्यात. डॉल्बीला कुठल्याही प्रकारे परवानगी दिली जाणार नाही. पोलिसांनीही यासाठी काटेकोरपणे नियोजन करावे असेही ते म्हणाले.
क्राईमच्या बाबतीमध्ये सुद्धा गेल्या आठवड्यातही दोन खून झाले, एक खून झाला, एक खुनाचा प्रयत्न झाला. ते बरेचसे हे घरगुती कारणाने आहेत. त्या घरगुती कारणाने होणाऱ्या क्राईममध्ये ते होऊ नये यासाठी प्रबोधन वगैरे या विषयात माननीय कलेक्टर महोदय विचार करतायत. दुसऱ्या बाजूने आम्ही रस्त्यावरच्या पोलीस चौक्या छोट्या आणि त्या टॉवर फॉर्ममध्ये जर करता आल्या की जिथून वरून वॉच राहील आणि सायकोलॉजिकल फिअर निर्माण होईल की अरे कोणतरी बघताय, यावर भर देतोय. महसूल विभाग जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी जागा शोधताय आणि नियोजन पैसे देऊ. तर एका बाजूने कलेक्टर महोदय हा प्रयत्न करताय की चौक्या वाढवाव्या, दुसऱ्या बाजूने यातही गुन्हा होऊ नये म्हणून काही प्रबोधन करता येईल का, काउन्सिलिंग करता येईल का, असा प्रयत्न करतायत. पण पोलीस डिपार्टमेंट हा प्रयत्न करत आहे की गुन्हा झाला की आम्ही शोध लावणार, लवकर लावणार, अटक करणार, चार्जशीट तयार करणार आणि शिक्षेपर्यंत नेणार, ज्याच्यातून सुद्धा कौटुंबिक गुन्हे जे आहेत ते कमी होतील. जोपर्यंत आपण केलेल्या गुन्ह्याला लवकर शिक्षा लागत नाही, लागेल त्यावेळेला अगदी किरकोळ लागते, असा कॉन्फिडन्स जो निर्माण होतो त्याला ब्रेक करत नाही आपण की फास्ट ट्रॅकवर सगळं चालणार, तोपर्यंत अशा काही घटना घडत राहतात. अदरवाईज मग त्या धाकाने मनात आलेला विषय माणूस बाजूला करतो, हे नको बाबा आयुष्यभर सडायला लागेल. त्यामुळे क्राईमचा आमचा टास्क फोर्स हे खूप चांगला काम करतो आहे.